ahmednagar शहरातील sai द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्रमंडळाच्या वतीने संगीतमय साईचरित्र कथेचा तिसरा दिवस उत्साहात संपन्न झाला. shirdi येथील तात्या पाटील कोते यांच्या आई बायजाबाई आणि श्री संत साईबाबा यांचे आई मुलाच्या नात्याचा प्रसंग सांगत असताना उपस्थित भाविक भक्त तल्लीन झाले. आई मुलाचं एकमेकावर असलेलं प्रेम, आपुलकी अनुभवण्याची संधी भाविकांना मिळाली. श्री संत साईबाबा यांनी बायजाबाईंना आपली आई मानलं होतं, तर बायजाबाई साईबाबांना देवच मानत होत्या. श्री संत साईबाबा हे कुठेही तपस्या करायचे, मात्र ते उपाशी राहू नये म्हणून बायजाबाई त्यांना नित्यनियमाने शोधायच्या आणि भाकर खाऊ घालायच्या. माझा देव उपाशी राहू नये याची त्या काळजी घेत असत. श्री संत साईबाबा यांनी सर्वप्रथम shirdi त रामनवमी उत्सव सुरू केला. त्या माध्यमातून समाजात आध्यात्मिक, धार्मिक आणि श्रद्धा सबुरीचा संदेश रुजवला. या परंपरेतून आजही भाविकांना मार्गदर्शन मिळते. संगीतमय साईचरित्र कथेच्या माध्यमातून ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी shirdi तील साईबाबा मंदिरातील धार्मिकतेचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण केलंय, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांनी केलंय. sai द्वारका ट्रस्ट, साईदास परिवार आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्रमंडळाच्या वतीने संगीतमय साईचरित्र कथेचा तिसरा दिवस उत्साहात संपन्न झाला. यावेळी जिल्हा नियोजन अधिकारी दीपक दातीर, भाजपचे सरचिटणीस निखिल वारे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आकाश कातोरे, प्रेस क्लबचे अध्यक्ष विठ्ठल लांडगे, CA Gyanesh Kulkarni, Shriram Joshi, Sudam Deshmukh, Ram Nalkande, Ashok Zoting, Subhash Chinde, Vijay Sangle, Lailesh Bargaje, Kunal Jaykar, Sushil Thorat, Rajendra Ende, Shrinivas Samal, Mahesh Kamble, Amol Bhambarkar आदी पत्रकार बांधव तसेच प्रणित हजारे, दीपक पटारे, रवींद्र लवांडे, उद्योजक अभिजित बोरुडे, मनोज खेडकर, सचिन ओस्तवाल, निखिल लुनिया, आदित्य गुजराती, प्रताप काळे, विकी कुमावत, माजी नगरसेविका पुष्पा बोरुडे, रुपाली वारे, राजूमामा जाधव, दीनानाथ जाधव, चैतन्य जाधव, अभिमन्यू जाधव यांच्या हस्ते साईबाबांची महाआरती करण्यात आली. या संगीतमय साईचरित्र कथेच्या तिसऱ्या दिवसाचा एक विशेष क्षण म्हणजे साईबाबांची महाआरती होती. या महाआरतीस उपस्थित असलेल्या पत्रकार बांधवांना मानाचा मान देत त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. समाजातील घटना, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम यांचा प्रचार प्रसार करणाऱ्या पत्रकार बांधवांचा येथे सन्मान करण्यात येणं ही अभिमानाची बाब असल्याचं भाविकांनी सांगितलं. महाआरती दरम्यान संपूर्ण परिसर अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय या गजरानं दुमदुमून गेला. भाविकांनी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि साईनाथांच्या जयघोषात सहभागी होत महाआरतीचा सोहळा संस्मरणीय केलाय. ahmednagar शहरातील बंधन लॉन येथे संत दासगणू नगरीत सुरू असलेल्या संगीतमय साई चरित्र कथेचा तिसरा दिवस उत्साहात पार पडला.
समाधान महाराजांच्या अमृतवाणीतून साईबाबांचा जीवनपट उलगडत असताना शेकडो भाविक तल्लीन झाले. तर आयोजक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी सर्व भाविकांचे आभार मानले. तसेच भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. Bureau report, news today 24, Ahilyanagar.